पहिल्या प्रथम श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष ब्रिजमोहन पाटीलजी, त्याचबरोबर त्यांचे सेक्रेटरी मंगेशजी फले आणि आपण सर्व इथे पत्रकार जमलेला आहात, त्या सर्वांचं, पुण्याच्या पत्रकारांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि आज या इथे मला वार्तालाप करण्याचा आणि आपल्याबरोबर संवाद साधण्याचा जो एक सुवर्ण संधी मिळालेली आहे त्याला त्याबद्दल मी आपल्या सर्वांना, तुमच्या कमिटीला आणि हे आलेले सर्व पत्रकार बंधू यांना मी मनापासून धन्यवाद देतो. खरं म्हणजे आज एकंदरीत जर परिस्थिती पाहिली देशामध्ये देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं आणि देत देत असताना आत्ता सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून आपण साजरा करणार आहोत. त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं एक अत्यंत शेवटचं भाषण ज्याला म्हणता येईल ते झालेलं आहे. आणि त्याच्यात बाबासाहेबांनी एक अपेक्षा केली होती की या देशामध्ये मी लोकशाही देतोय, परंतु ह्या लोकशाही कधी या देशामध्ये टिकेल जर आम्ही प्रत्येक माणसाच्या डोक्याला राजकीय एक मत देतोय, अशा वेळेला त्या मताबरोबर म्हणजे राजकीय समानता देत असताना या देशामध्ये आर्थिक आणि सामाजिक समानता यावी तरच ही लोकशाही चिरकाळ टिकेल. न पेक्षा आम्ही हे निर्माण केलेलं लोकशाहीचं मंदिर या देशातील लोकच फेकून देतील अशा पद्धतीची बाबासाहेबांनी भाष्य केलेलं आहे. आजची आपण परिस्थिती पाहिली संपूर्ण देशाची तर आपण पाहतोय की आज देशामध्ये काही मंडळी म्हणजे फार म्हणजे पाच दहाच इंडस्ट्रियल घराणी म्हणू आपण, ती प्रचंड श्रीमंत होत चाललेली आहेत. काही ना सरकार म्हणजे काही इंडस्ट्रियल सरकार अत्यंत फेवर करत आहे आणि त्यांच्या प्रॉपर्टी म्हणजे अडाणीसारख्यांचं उदाहरण घेतलं तर त्याची दोन हजार चौदा ते आत्तापर्यंत साडेसातशे पट प्रॉपर्टी वाढते, अंबानीची वाढते, सर्वांची वाढते. पण या इथे असणाऱ्या जी बेकारी प्रचंड प्रमाणामध्ये वाढते, या इथे तरुणाई जी प्रचंड मोठ्या संख्येने या देशाचं महत्त्वाचं ॲसेट्स जे आहे ही तरुणाई आहे, तिला आज रोजगार मिळत नाही आहेत. आणि खरं म्हणजे बाबासाहेबांचं मत असं होतं की या देशामधले मोठे उद्योग आहेत, मग तो स्टील उद्योग असेल किंवा शेतीपासून सर्वच, बाबासाहेबांची अपेक्षा होती की हे सर्व उद्योग हे सरकारी व्हावेत, त्यामुळे सरकार पूर्णपणे ताकदीने या संपूर्ण देशामध्ये कंट्रोल असेल, नाही तर उद्या या देशात इंडस्ट्री ठरवतील ते आमदार आणि खासदार बनतील त्यांच्या पैशा जोरावर. आणि आज खऱ्या पद्धतीने ती परिस्थिती निर्माण झालेली आपण पाहतो.
की लोकशाहीमध्ये बाबासाहेबांनी दिलेले जे मतदानाचा अधिकार आहे त्याचा किती योग्य पद्धतीने उपयोग होतो हा प्रश्न पडावा अशी परिस्थिती आहे. कारण आज आपण पाहिलं, तीन राज्यांचं आपण इलेक्शन पाहिलं, मध्य प्रदेशचं इलेक्शन असेल तिथे लाडकी बहीण योजना आली, महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना आली, आता बिहारमध्ये महिलांना डायरेक्ट दहा हजार रुपये अकाउंटवर गेले. तर या पद्धतीने पैशावरती जर हे राजकारण होणार असेल आणि मत मतदान होणार असेल तर ते खऱ्या अर्थाने लोकशाहीला धोकादायक आहे. लोकांना जी लोकशाहीची म्हणजे मताची जी किंमत आहे ती खऱ्या अर्थानं कळली की नाही कळली हा महत्त्वाचा प्रश्न इथे पडतो. आणि त्यामुळं या देशामध्ये एक म्हणजे असंतोष पण प्रचंड आहे, तरुणाईमध्ये प्रचंड असंतोष आहे, परंतु मतांमधून तो प्रगट होत नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर हा कुठेतरी विरोधाभास आहे. आणि हा विरोधाभास आज काय आहे तर याच्यावरती मी गोळवलकर गुरुजींनी लिहिलेलं बंच ऑफ थॉट्स याच्यामधलं एक त्यांनी हे लिहिलं आहे, त्याच्यामध्ये एक विचार त्यांनी लिहिलेला आहे की या देशामध्ये जर राज्य तुम्हाला करायचं असेल तर काही लोकांना श्रीमंत करा आणि नव्वद टक्के लोकांना अत्यंत गरीब करा, आणि मग ज्या पद्धतीने तुम्ही एखादा भिकारी तुम्ही काही देणार म्हणून तुमच्या पाठीमागे धावत येतो त्या पद्धतीनं या देशातील लोकंसुद्धा वागतील. आणि आज आपण तेच पाहतोय की ह्या पद्धतीचं राजकारण या देशामध्ये चालू झालेलं आहे की आपण देशामधल्या लोकांना आता या दोन तीन इलेक्शनमध्ये काहीतरी देतो, महिलांना देतोय आणि त्या पद्धतीनं मग ते वोटिंग पॅटर्न आपण अनुभवतोय. हे खरं म्हणजे दुर्दैव आहे. या देशामध्ये आर्थिक समानता येण्याचं अपेक्षा किंवा सामाजिक समानता येण्याची अपेक्षा आज दुरान्वये म्हणजे कुठे जवळपास दिसत नाही. खरं म्हणजे या देशाचं आजचं वास्तव आहे आणि त्यामुळे हे कुठेतरी थांबलं पाहिजे अशी रिपब्लिकन सेनेची अपेक्षा. कारण आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन पुढे जाणारी लोकं आहोत आणि बाबासाहेबांनी ह्या देशामध्ये जी लोकशाही प्रस्थापित केली तिला कुठेही धक्का लागू नये. त्याचबरोबर बाबासाहेबांचं दुसरं एक मत होतं की, आणि त्यांनी ते स्पष्ट सांगितलं होतं की लोकशाहीमध्ये या देशामध्ये म्हणजे त्यांनी असं म्हटलं की या देशामध्ये आत्तापर्यंत म्हणजे पूर्वीपासून की इथे भक्ती प्रचंड असते आणि अंधभक्ती तर प्रचंड असते. एखाद्या माणसाच्या वरती आपण सर्व काही सोपून देतो आणि मग त्याच्या आपण पाया पडत असतो आणि तो जे करेल ते योग्य आहे अशा पद्धतीची भावना आपली असते. तेव्हा बाबासाहेबांनी उदाहरण दिलं की किती कोणी तुमच्यासाठी केलं, एखाद्या महिलेसाठी कोणी काही केलं म्हणून ती काही शील देऊ शकत नाही, अशा पद्धतीने बाबासाहेबांनी वाक्य वापरलेलं आहे. त्याच पद्धतीने लोकशाहीमध्ये तुम्ही तुमचा सारासार विचार करा, नुसतीच अंधभक्ती याच्यावरती विश्वास ठेवू नका की तो माणूस आहे म्हणजे सर्व काही योग्य होईल, अशा पद्धतीची काही भक्ती आहे ती कुठेतरी, कारण ह्या देशामध्ये पूर्वीपासून अशा पद्धतीचे भक्तीचं प्रचंड मोठं इतिहास आहे असं बाबासाहेब म्हणाले. पण दुर्दैवानं आज सुद्धा आपण पाहतो की ह्या देशामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये राजकारणामध्ये अंधभक्त प्रचंड मोठ्या संख्येने आहेत आणि ते ज्या पद्धतीने वावरतात त्यामुळं या इथं अशा राजकारणांविरुद्ध बोलायला सुद्धा लोकांना भीती वाटते. ही सत्य परिस्थिती आहे. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी अत्यंत विरोधाभासाच्या आहेत. या देशामध्ये म्हणजे वास्तव आहे ते लोकशाहीच्या विरुद्ध आहे आणि तरी आपण या देशातली महान लोकशाही आपण म्हणत आहोत. तर खऱ्या अर्थानं ही लोकशाही जर या देशामध्ये यायची असेल तर बाबासाहेबांनी एक शब्द वापरला होता त्यांच्या इंग्रजी भाषणामध्ये, have nots. ते म्हणाले हॅव नॉट्सने एकत्र यावं असं त्यांच्या भाषणामधलं सार आहे. आता have nots म्हणजे त्यांनी मग एक्सप्लेन केलेलं आहे, जे सत्ता संपत्तीपासून वंचित असलेली आतापर्यंतची जी लोकं आहेत, मग ते कुठच्याही जाती धर्माची असतील, ते मग शेतकरी असतील, ते कामगार असतील, ते दलित असतील, कष्टकरी असतील, वेगवेगळ्या जाती धर्मातले असतील, त्यांनी एकत्र येऊन या देशाचं सत्ता हातामध्ये घ्यावी ही बाबासाहेब आंबेडकरांची अपेक्षा होती. अर्थात ती या देशामध्ये खऱ्या अर्थानं जेव्हा लोकशाही पूर्ण समृद्धपणे चालू होईल तेव्हा ती अपेक्षा पूर्ण होईल अशी मी अपेक्षा धरतो. आता हे जरा पूर्वी म्हणजे बाबासाहेबांच्या अपेक्षा, ह्या संविधान निर्मात्याच्या अपेक्षा, कारण आता सव्वीस नोव्हेंबर येत आहे, संविधान दिन सरकार पण जोरात आणि संपूर्ण देशभर जोरात होईल, परंतु खऱ्या अर्थानं आपल्या संविधानकर्त्याने आपल्या या संविधानामधून काय अपेक्षा केल्या होत्या ते सांगण्याचा मी इथे प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर आजच्या परिस्थितीमध्ये आपण पाहतोय की आज या देशामध्ये जे लोकप्रतिनिधी निवडून येतात ते लोकप्रतिनिधी ज्या पद्धतीने वागतायत तो आदर्श खरं म्हणजे समाजामध्ये घेण्यासारखा नाही आहे. आपण पाहिलं आहे की आज जी प्रामाणिकपणा आणि सचोटी या देशामधल्या लोकप्रतिनिधीमध्ये असायला पाहिजे तशी फारशी दिसत नाहीत. आता सध्याच्याच आपण पाहतोय कालचंच की ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात, अशी अनेक प्रकारची जी काही म्हणजे वैचारिक एखाद्या वेळेस कोणाचं हे असेल, म्हणजे वैचारिकतेने आपण ब काही बदल करत असतो तर समजू शकतो, परंतु इतर आर्थिक किंवा इतर हितसंबंधासाठी अशा पद्धतीच्या तडजोडी जेव्हा होतात ते खरं म्हणजे या राजकारणाला आणि या देशाच्या लोकशाहीला धोकादायक असं आम्ही समजतो. त्यामुळं ही जी काही आजची परिस्थिती आहे ती हे मी असं समजतो की संक्रमण काळ आहे. हळूहळू लोक अजूनही मॅच्युअर होतील आणि त्याच्यातून लोक बाहेर पडतील ह्या संक्रमण काळातून. आणि या देशामध्ये आज आम्हाला आमच्या लोकशाहीला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत, तर कदाचित वीस पंचवीस वर्ष अजून लागतील की ते मॅच्युरिटी येण्यासाठी, ही मी अपेक्षा करतो. आजचं जे मगाशी आपण म्हणालात की आम्ही एकनाथ शिंदेबरोबर ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी युती केलेली आहे, हे करण्याचं मागचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता हा अत्यंत प्रखर आहे आणि रस्त्यावरती वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं सतत करत असतो, मोठ्या ताकदीने करतो. पंच्याहत्तर वर्ष म्हणजे आज या देशामध्ये म्हणजे खास करून एस सी एस टीचे प्रॉब्लेम असेल किंवा ओ बी सीसाठी मंडल आयोगासाठी जर भांडणारा कोण होता तर तो आंबेडकरवादी होता. ही परिस्थिती आहे. त्या ओ बी सी मंडळींना ते मंडल आयोग त्यांच्यासाठी आहे हे पण माहीत नव्हतं. अशा वेळेला आंबेडकरवादी मंडल आयोग लागू करावा म्हणून खरं म्हणजे त्यांना काही मिळणार नसताना सुद्धा ते हे आंदोलन करत होते. तर हा असा खऱ्या अर्थानं प्रत्येक गोष्टीवरती रिॲक्शन देणारा असा हा आंबेडकरी तरुण, पण तो राजकारणापासून फार दुरावलेला आहे. त्याला राजकारणामध्ये अजूनही ज्या पद्धतीनं त्याला राज सत्ते सत्तेमध्ये जायला पाहिजे ते मिळालं नाही. आणि म्हणून मी ठरवलं की या आंबेडकर चळवळीतले अनेक कार्यकर्ते उद्ध्वस्त झाले, बदनाम झाले, कुटुंबाच्या कुटुंब बर्बाद झालेली मी पाहिलेली आहेत. आणि त्यामुळे ह्या कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थानं कुठंतरी सत्तेच्या परिघामध्ये घेऊन जायचं हे ठरवून या इथे मी एकनाथजी शिंदे यांच्याबरोबर आम्ही युती केली आणि त्यांनीसुद्धा का स्वतः कार्यकर्ते असल्यामुळे कार्यकर्त्यांचं दुःख ते जाणतात आणि त्यामुळं त्यांनी आमच्या ह्या म्हणजे जो युतीचा आमच्या दोघांचं जे हे झालं त्याच्यामध्ये आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्यांना आम्ही योग्य तो सन्मान देऊ आणि सन्मानाने त्यांना सत्तेवर पाठवू अशा पद्धतीची त्यांना आश्वासन दिलेलं आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की ह्या इलेक्शननंतर म्हणजे ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शननंतर आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता तुम्हाला कुठेतरी सत्तेच्या परिघामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आणि जिल्हा म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये नक्की दिसेल ही अपेक्षा आहे. त्यामुळं आज ही आम्ही युती केलेली ती कार्यकर्त्यांसाठी केलेली आहे, कारण आपल्याला माहिती आहे की आमदारकी खासदारकीची इलेक्शन संपलेली आहेत आणि आता जी ही स्थानिक स्वराज्य संस्थेची आहे आणि याच्यामध्ये कार्यकर्ते जे आंबेडकर चळवळीत प्रामाणिकपणे काम करतायत त्यांना कुठेतरी सत्तेपर्यंत पोहोचवणं या उद्देशानं हे केलेलं आहे. आणि मला अपेक्षा आहे की या इलेक्शनमध्ये त्यामुळे रिपब्लिकन सेना ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं एक एकनाथजी शिंदेच्या बरोबर आणि त्यांच्या कार्यकर्ते, कारण शिवसैनिकांचं एक वैशिष्ट्य आहे की ते प्रामाणिक कार्यकर्त्यांची एक फौज आहे त्यांच्याकडे आणि त्यामुळं आम्ही म्हणजे इतिहास पाहिला की आमच्या अनेक कार्यकर्त्यांनी काँग्रेस आणि इतर लोकांबरोबर युती केल्या, त्यांची मतं ट्रान्सफर होत नाही, परंतु इथे कार त्यांचा पण कार्यकर्ता अत्यंत पक्का आहे आणि त्यामुळे हे मतं ट्रान्सफरची यावेळेस आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि त्यामुळेच मी असं म्हणू शकतो की यावेळेस आंबेडकरी कार्यकर्ता सत्तेमध्ये नक्की पोचेल ही अपेक्षा आहे आणि त्या दृष्टीनं ही युती आम्ही केलेली आहे आणि इलेक्शननंतर आपल्याला नक्कीच कळेल याचा म्हणजे आम्ही केलेला हा जो खरं म्हणजे हा अत्यंत धाडसी निर्णय होता. अनेक लोकांनी त्याच्यासाठी मला ट्रोल केलं, परंतु आज अशी परिस्थिती आहे की आमच्या ऑफिसमध्ये म्हणजे दादरच्या ऑफिसमध्ये दर दिवशी वेगवेगळ्या गटातटाची एवढी मंडळी रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश करत आहेत, त्याला कुठेतरी आता भूमिका पटायला लागली असं मला वाटतं आहे. आणि मला वाटतं मग हे आता इनिशियल आमचं यश आहे की आम्ही घेतलेली भूमिका योग्य आहे. आंबेडकरी कार्यकर्ता जो भ्रमिष्ट होता, जो नैराश्य ग्रा-, ग्रासला होता, त्याला कुठेतरी आशा वाटू लागलेली आहे. तेव्हा या पद्धतीनं हे आजचं वाता वातावरण रिपब्लिकन सेनेचं या इथे अत्यंत चांगल्या पद्धतीनं झालेलं आहे. मला येणाऱ्या स या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शनमध्ये आमच्या रिपब्लिकन सेनेला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळेल आणि आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता सत्तेमध्ये जाईल ही अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.